आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार न्यूज चॅनलो तास ऐतिहासिक प्राप्त तलवारीला मेकडंबरी स्थान देणे महत्वाचे तर राष्ट्रीय शस्त्र दर्जाकरिता भवनात मागणी करणार आमदार संजय केळकर यांनी माहिती दिली सरदार महिपतराव पाणसे यांनी युद्धकाळात लढाईच्या यशाकरिता खंडोबा देवाला नवस केला आणि त्यांना यशही मिळाले त्या नवसापोटी वाहिलेल्या ऐतिहासिक आणि इतिहासप्रसिद्ध अशा तलवारीला मेघडंबरी स्थान अद्यापही प्राप्त न झाल्याचे खंत यावेळी आमदार संजय केकर यांनी व्यक्त केली विजयादशमीचा माणकरी असलेल्या ऐतिहासिक महत्त्वप्राप्त तलवारीला राष्ट्रीय शस्त्राचा दर्जा मिळवून देण्याबाबत विधानभवनात आवाज उठवणार असल्याचे जेजुरी दर्शनप्रसंगी त्यांनी सांगितले मुंबई ठाणे विभागातील आमदार संजय केळकर हे आंबळे येथील छत्रपती संभाजी महाराज मेघडंबरी अर्पण सोहळ्यानंतर खंडोबाच्या देवदर्शनाकरिता आले होते या प्रसंगी खंडोबाचे दर्शनगत त्यांनी गडाची पाहणी केली परंतु मार्तंड देवस्थान विश्वस्तांनी याबाबत तलवारचे महत्त्व आणि तलवार ही त्यांना दाखवली नाही श्री मार्थन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मात्र विश्वस्त ऍडव्होकेट विश्वास पाडसे जे या तलवार घराण्याचे मानकरी मानले जातात यांनी त्यांना खंडोबा प्रतिमा देऊन त्यांचे स्वागत केले यावेळी भाजपा मंडल शहराध्यक्ष सचिन पेशवे आमदार यांचे सहकारी विकास पाटील सदस्य सचिन मोरे आर एस एसचे कार्यकर्ते आणि देवस्थानचे पी आर ओ सागर गोडसे जेजुरी ग्रामस्थ शैलेश्वर राऊत गुर गुरव पुजारी सचिन गुरव आणि देवस्थानचे छायाचित्रकार महेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते देवदर्शनानंतर ज्येष्ठ कारसेवक आणि जेजुरी देवस्थानचे मानकरी श्यामकाका पेशवे यांची त्यांनी निवासस्थानी भेट घेतली यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला खरं तर महाराष्ट्राचा शस्त्र हा अणुभोल ठेवा आहे विजयादशमीचा माणकरी आहे म्हणून विजयादशमीला शस्त्राचं पूजन देखील केलं जातं तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास घेऊन हा अनमोल ठेवा जेजूरगडावर शेकडो वर्ष नांदत आहे परंतु याला पत्र्याच्या पेटीत ठेवून देवस्थान नेमका कोणता हेतू साधतंय हे मात्र कळू शकले नाही मात्र देवदर्शनाकरिता आलेल्या आमदार केळकर यांनी या वस्तुस्थितीला वाचा फोडत हा प्रश्न विधानभवनात उमटवणार असून विश्वता विश्वस्तांच्या या नाकर्त्या कार्यक्रमाला नक्की जेजूरगडाचा कोणता विकास साधतात हे मात्र अद्यापही कळू शकले नाही प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे आज जेजुरी गडावर गेलो होतो आणि मन अतिशय प्रसन्न आणि समाधान वाटलं दर्शन पण घेतलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जो नवस केलेला होता मेहकतराव पानसेंनी त्या काळामध्ये की आम्ही युद्ध जिंकलो मोठं युद्ध जिंकलो तर ही तलवार आम्ही या ठिकाणी अर्पण करू तर त्या तलवारीचं दर्शन मला झालं एवढी प्रचंड अशी तलवार ज्याचं मला सांगण्यात आलं की चाळीस बेचाळीस किलो त्याचं वजन आहे आणि धातू मिश्रित अशा प्रकारची अतिशय दर्जेदार तलवार आणि हा एक इतिहासाचा फार मोठा ठेवा आहे असं मला वाटतं आणि याला एक राष्ट्रीय दर्जा देण्याची देखील फार मोठी गरज ही मला स्वतःला वाटली कारण की हे ही सगळं दुर्मिळ आहे आणि त्या काळामधलं ज्या ज्या वस्तू किंवा जे जे संग्रहालयामध्ये आपण बघतो तर त्याच्यामधलं हे देखील एक उत्कृष्ट असं नमुना आहे तलवारीचा आणि त्याच्या पाठीमागे एक चांगला इतिहास देखील आहे आणि त्यामुळे याला राष्ट्रीय दर्जा तर दिलाच पाहिजे आणि त्याच्याबरोबरच एक छान मेघडंबरीमध्ये ही तलवार जर ठेवली तर एक लोकांना ते देखील एक आठवणीचा विषय राहील आणि आपला इतिहास जो आहे तो शौर्याचा होता पराक्रमाचा होता आणि त्या काळामध्ये कशा पद्धतीने हे योद्धे काम करत होते त्याचं देखील पुढच्या पिढीला हे आपल्याला दर्शन मिळेल दसऱ्याचं हे मानकरी आहे आता दसरा पण अगदी जवळच आलेला आहे तर त्यादृष्टीने हा राष्ट्रीय दर्जा दिला जावा अशा प्रकारची माझी भावना पण आहे आणि भूमिका पण